अवघ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हुतात्मा वीर भाई कोतवाल आणि हुतात्मा वीर हिराजी पाटील यांना विनम्र अभिवादन करतो. वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंदी दिघे साहेबांना स्मरून आणि या मंचकावर उपस्थित रायगड जिल्ह्याचे आपले संपर्क प्रमुख विजूभाऊ आहेत, इथे विचारे साहेब आहेत, वालचंद शेठ आहेत, भाई आहेत, गजूभाई आहेत, सर्वच आपली जी काही सिनियर टीम आहे यांच्या वतीने सन्माननीय व्यासपीठ असा उपस्थित असा उल्लेख करतो आणि उपस्थित सर्व शिवसैनिक बंधू भगिनींनो, येत्या तेरा मे रोजी आपण मावळ मतदारसंघातील ह्या अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जातोय. सामोरं जात असताना वेगवेगळ्या गोष्टी आजकाल अफवा असतील, चर्चा असतील, कोण निवडून येणार, किती मताधिक्याने निवडून येणार, कशा पद्धतीनं आपला प्रचार कोण करतंय, आपल्या मावळ मत आपले महायुतीचे आहेत आणि मग अशा पद्धतीने आपण कशाला वल्गना करताय? आपण जे म्हणतो की आमची सीट तीन ते चार लाखांनी लागेल, भाई याच्यात सुद्धा गजूभाई सगळी गणितं ठरलेली आहेत. मला वाटतं दोन हजार चौदा साली जेव्हा आप्पांनी पहिल्यांदाच लोकसभेची सोळाव्या लोकसभेची ही निवडणूक लढवली मावळ लोकसभा मतदारसंघातून, तेव्हा ते साधारण दीड लाखांनी निवडून आले होते. नंतरची निवडणूक दोन हजार एकोणीस साली सतराव्या लोकसभेची निवडणूक त्यांनी लढवली तेव्हा सव्वा दोन लाखांनी ते निवडून आले होते. मला वाटतं इंजिनिअरिंगचं गणित असं सांगतं, गणिती अभ्यास जे आहे, शास्त्र आहे, दोन हजार चौदा साली दीड लाखांनी निवडून आले, दोन हजार एकोणीस साली सव्वा दोन लाखांनी निवडून आले, म्हणजे दीड पटीने निवडून आले. आणि आता दोन हजार चोवीस साली एकंदरीत चाललेला प्रचार, खासदार साहेबांनी आणि आमदार साहेबांनी केलेलं काम हे जर बघितलं तर सव्वा दोन लाखाची दीडपट होते, साधारण पावणे चार लाख रुपये, पावणे चार लाखाचा साधारण हे होतं, म्हणजे साडेतीन ते चार लाखांनी आप्पांची सीट निश्चितपणे लागेल, याच्यात माझ्या मनात कुठली शंका नाही. अनेकांना प्रश्न पडला असेल की समोरचे जे काही उमेदवार आहेत मी त्यांच्याबद्दल बोलू इच्छित नाही, परंतु आप्पांचं राजकीय भागातलं जे सातत्य आहे, एकोणीसशे सत्त्याण्णव साली आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे पहिल्यांदा पिंपरी चिंचवड महापालिकेचे नगरसेवक झाले.
त्याच्यानंतर ते स्टँडिंग कमिटीचे, स्थायी समितीचे चेअरमन सुद्धा होते. एकोणीसशे सत्त्याण्णव ला पहिल्यांदा नगरसेवक झाले, दोन हजार दोन साली दुसऱ्यांदा नगरसेवक झाले, दोन हजार सात साली तिसऱ्यांदा नगरसेवक झाले आणि दोन हजार बारा साली चौथ्यांदा आप्पा पुन्हा पिंपरी चिंचवड महापालिकेतून नगरसेवक म्हणून निवडून आले. मला सांगा, जो माणूस चार चार वेळा एखाद्या पिंपरी चिंचवड सारख्या महाकाय असणाऱ्या भारतातल्या काही ज्या निवडक मोठ्या महापालिका आहेत, एक एक तिथला नगरसेवक म्हणजे एक एक आमदाराच्या बरोबरीचा असतो. त्यांचं जे सातत्य आहे, त्यांनी जर काम केलं नसतं, आता काही ज्या अफवा पसरवल्या जात आहेत, मी मगाशीच म्हटलं की त्याच्यावर मी जास्त काही बोलू इच्छित नाही, कारण ते बोलण्याची गरजही मला वाटत नाही. चार चार वेळा जो माणूस निवडून येतो, एकदा विरोधी पक्षनेता म्हणून काम करतो आणि त्याच्यानंतर लगेचच दोन हजार चौदा साली आणि नंतर लगेचच दोन हजार एकोणीस साली निवडून येतोय, तर मला सांगा कुठला हिशोब यांचा लागतोय की दोन हजार चोवीस साली आप्पा बारणे पराभूत होतील? अशक्य गोष्टी आहेत, या समोर दिसतायत आणि मी जी बोलतोय ही वस्तुस्थिती आहे. आणि आप्पांचं जे संसदेतलं कार्य आहे, आप्पा दोन हजार चौदा साली पहिल्यांदा निवडून गेले आणि पहिल्या चार संसदेच्या सेशनमध्ये, अधिवेशनांमध्ये त्यांचा जो परफॉर्मन्स होता, त्यांची जी कामगिरी होती ती बघून दोन हजार पंधरा साली त्यांना पहिल्यांदा संसदरत्न पुरस्कार मिळाला. त्याच्यानंतर सलग पाच वेळा, बघा सातत्य काय असतं हे कोणाकडून शिकावं तर आप्पा बारणेंकडून शिकावं. दोन हजार पंधरा साली, दोन हजार सोळा साली, सतरा साली, अठरा साली आणि एकोणीस साली सुद्धा पाचच्या पाच वर्ष आप्पांना पहिल्यांदा निवडून गेलेला असताना सुद्धा संसदेमध्ये संसदरत्न हा पुरस्कार त्यांनी पटकावला. आणि मग दोन हजार एकोणीस साली जो पाच वर्षातून एकदा दिला जातो असा महासंसदरत्न पुरस्कार देखील आप्पांना मिळाला. अशा पद्धतीनं आप्पांचं काम अतिशय सुंदररित्या सुरू आहे आणि त्यांना सुद्धा नेतृत्वाची केंद्रामध्ये कोणाची जोड मिळाली असेल तर जगातील सगळ्यात मोठी लोकशाही असलेल्या या भारत देशाचं नेतृत्व आज जे समर्थपणे करत आहेत, जगातील सर्वात ताकदवान नेतृत्वामध्ये ज्यांची गणना आज होते त्या आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या सानिध्यात आप्पांचं हे नेतृत्व अजून बहरत गेलं. आजच मी सकाळी जेवता जेवता दुपारी टीव्ही नाईनला आदरणीय मोदीजींची भाऊ मुलाखत ऐकली. वालचंद शेठ घेतल्यासारख्या गोष्टी आहेत. दहा दहा वर्ष ज्यांनी पंतप्रधान पद भूषवलंय तरी सुद्धा नम्रता काय असते, श्रद्धा काय असतं, भाव काय असतो. जगामध्ये आज मला तुम्हाला सांगायची गरज नाही की आपण भारताला कुठल्या स्थानावर नेऊन ठेवलंय.
मी स्वतः दहा पंधरा वर्ष जगातील वेगवेगळ्या देशांमध्ये प्रवेश प्रवास केलेला आहे कामाच्या निमित्ताने. तिथं काय ट्रीटमेंट मिळत होती, भारताबद्दल बाहेरच्या देशांमधले काय बोललं जायचं, आपल्याकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन काय होता, आणि आता जर तुम्ही बघितलं भारताकडे जर बघण्याचा दृष्टिकोन, अरे आपली अर्थव्यवस्था जगातील पाचव्या क्रमांकावर नेऊन ठेवली आहे. या नरेंद्र मोदीजींसाठी मला वाटतं एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आज आपल्या भारताच्या सीमेलगत जे काही देश आहेत आपले सगळे लचके तोडायला बसलेले आहेत, लक्षात ठेवा. परंतु दोन हजार चौदा पासून जे काही गणित बदललेलं आहे, एकाची बिशाद नाही इथं कुठं, उलट कुठल्या देशांमध्ये जर झालं ना हे युद्ध तर आपल्याला समन्वय साधण्यासाठी आदरणीय मोदीजींना पाचारण केलं जातं. आपला जीडीपी पाच ट्रिलियन डॉलरसाठी त्यांची जी संकल्पना आहे, केवढ्या मोठ्या गरुड झेपी आपण घेतोय. करोनामध्ये सुद्धा सगळ्या देशाला ज्या पद्धतीनं कंट्रोल केलं गेलं, ती वॅक्सिन्स असतील ती उपलब्ध करणं, त्यांचं उत्पादन करणं, त्या ठिकठिकाणी पोहोचवणं. जर का मी तुम्हाला अतिशय जबाबदारीने हे सांगतोय, जर का दुसरं कोणी असं मिक्स सरकार असतं ना सगळं, जो मोदीजींचा जो पगडा आहे, जे कंट्रोल आहे सगळ्या प्रशासनावर, मला वाटतं फार वाईट परिस्थितीला कदाचित आपली जी लोकसंख्या आहे ते जर सगळं लक्षात घेतलं तर फार वाईट परिस्थितीला आपल्याला सामोरं जायला लागलं असतं. आज मोदीजींच्या जी टीव्ही नाईननी जी महामुलाखत घेतली त्याच्यात विचारे साहेब त्यांनी सांगितलं, मनू दादा, बाळासाहेबांबद्दल त्यांनी जे विचार व्यक्त केले ना, माझ्या अंगावर अजूनही शहारे येत आहेत. त्यांनी स्पष्ट सांगितलं की आमची मैत्री काय होती, आमचा एकमेकांबद्दलचा स्नेहभाव काय होता, बाळासाहेबांचं असलेलं त्यांचं नातं काय होतं. म्हणजे विनाकारण हे जे बडबड करतात ना मागून, आम्ही हे केलं ते केलं असं केलं, बीजेपीने अशी सगळी गोंधळ घातलाय महाराष्ट्रात, त्याच्यावर अतिशय दोन शब्दामध्ये त्यांनी समर्पक सगळ्यांचा मला वाटतं क्लीन बोल्ड काढला. आयपीएल सुरू आहे ना, त्यांनी सांगितलं की बाळासाहेब आजारी असताना सुद्धा मला फोन करून विचारायचे की मी ऑपरेशन करू का, आमचं नातं काय होतं. शिवसेना आणि भाजपाची इतक्या चाळीस वर्षांची युती आपल्याला ठाऊक असेल, पण त्याच्या पलीकडे जे पारिवारिक कौटुंबिक संबंध होते आज ते त्याच्यावरच बोलत होते. मला म्हटलं इथून महाराष्ट्रातून कोणी काहीही बोलू द्या, गेल्या वेळेस म्हटलं आम्ही सेपरेट लढलो, पण मी आदरणीय वंदनीय बाळासाहेबांविरोधात कधीही एकही शब्द चकार शब्द काढला नाही. आणि म्हटलं देवाने मला बुद्धी ती देऊ नये, माझ्या शरीरात जोपर्यंत शेवटचा श्वास आहे तोपर्यंत मी बाळासाहेब हे माझंही श्रद्धास्थान आहे, त्याच्यामुळे मी त्यांच्या विरोधात आणि इव्हन त्यांचे चिरंजीव असलेल्या उद्धवजींच्या विरोधातही कधीही काही जास्त बोलणार नाही, कारण ते शेवटी आदरणीय वंदनीय बाळासाहेबांचे चिरंजीव आहेत.
उद्या उद्धवजी जर म्हटले काही परिस्थिती आली तर सगळ्यात त्यांच्या मदतीला जाण्यासाठी पहिला माणूस जाणारा असेल तर तो नरेंद्र मोदी असेल, हे छाती ठोकपणे सांगणारा माझा पंतप्रधान आहे, याचा मला निश्चितपणे अभिमान आहे, त्यांचा मीही आदर करतो. एवढी टीका होत असताना सगळं पचवून एवढं बोलणं सोपं नाही तसं, परंतु अशा प्रकारचं नेतृत्व आपल्या देशाला लाभलंय, अशा प्रकारचे खासदार गेले दहा वर्ष आपण अनुभवतोय. आणि आजच्या घडीला हा कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ ज्यांच्या नेतृत्वाखाली अतिशय आक्रमकपणे काम करतोय, कामाची गती काय असावी, या मतदारसंघाला नवीन विकासाची दिशा देण्याचं काम ज्यांनी केलंय, तुमच्या लक्षात आलंच असेल मी कोणाबद्दल बोलतोय, बोलायची गरज नाही, आजच्या कंकणाला आरसा नस-, नसावा. ज्यांच्याबद्दल आज विरोधी पक्षातले लोकही आपल्या गावाच्या बैठकीत, मी अतिशय जबाबदारीने बोलतोय, मोठे मोठे नेते मंडळी दुसऱ्या पक्षातली सुद्धा कबूल करतात की गेल्या तीस ते चाळीस वर्षात भाऊ असा वि-, विकास, असा निधी आम्ही कधीही बघितला नव्हता. सन्माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेबांबद्दल मी बोलतोय, तुम्हाला सांगायची गरज नाही काय पद्धतीनं आपला विकास झपाट्याने चाललाय. आणि इथं उपस्थित अनेक शिवसैनिकांना माझा थेट सवाल आहे, त्यांचं काम असं नसतं की मी नंतर फोन करतो अधिकाऱ्याला, नंतर बघू. जो काय करेक्ट कार्यक्रम जागेवर करायचा असेल ना, कोणाकडून शिकावं तर सन्माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेबांकडून.